मित्रांनो, त्यावेळी चालल्या फिरायला आम्हाला टाकून. काय झाले ना? काय झाले?
चालल्या फिरायला बाई फार्म हाऊस वर.
कयाशी आम्हाला टाकून का
तुम्ही बी चला, येता का बोला.
कयाशी जावायचं?
जवळ आहे वसई रोडला.
चला मग, येता लोकेशन पाठवा, आम्ही पोचता.
चालेल, चला या मग.
लाईव्ह लोकेशन टाका भाई.
नक्की या का.
बस की येता येता नक्की भाई. येऊ ना होय की त्रास नाही ना? नाही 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 भावा, गपचूप चालल्या.
हॅलो गाईज, मी चालले आहो फिरायला. काय चालले तर तुम्ही बघा आता.
दाखवशी ना.
कशी आहे, बरोबर आहे. गाईज बघा कवरी गर्दी झाली आली गाडीन. बॅगा बी दौऱ्या जण ना माणसा बी दौरीत भरल्या. चेंढरा मेंढरा. हे बघा गाईज, यांना आम्ही टाकून आली आहो गाडी. गाडीन गर्दी होती तर टू व्हीलरची वाजंगले. ही बघा
हे बघा कसं काम चालू आहे आमचा. मस्तपैकी अडीच किलो कोंबडा गावठी धोबी. हे बघा कसं कुक बघा आमचे कुक बघा. हे बघा असली कुक बघ, गल्यान टावेल टाकून.
वरती ठेव पाणी, गरम आहे ना पाणी, तो सोड सगळा पाणी.
अशी मागवली कुक आम्ही पकीला आमच्या. हे बघा कटिंग बघा, कटिंग बघा.
हे चार चार जणांना उपवास आहे त्यांच्यासाठी पनीर भुर्जी.
हे बघा, हे बघा इकडे उपवासवाली माणसं. आणि आता तिकडे मटण आमचा. हे यज्ञेश आमचा, यज्ञेच्या घरी आलोय आम्ही.
बकऱ्याचं मटण.
ही प्रियंका.
गणेश भाऊ ना हेल्प करते.
ही बघा याची ऍक्टिंग बघा. हे बघा आजोबा आले,
आजोबा आला, आजोबा आला, आजोबा आला, आजोबा आला, आजोबा,
यक्षू आजोबा आले, यक्षू आजोबा.
लक्षू आजोबा.
हे बघा डेंजर डेंजर आजोबा जाम डेंजर येतो बघा बघा, पला पला.
गाईज, आता चिकन तलीच घेतली. फार्म हाऊस काही तुम्हाला दाखवायला भेटला नाही. सकाळी ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला फार्म हाऊस कसा काय ते. ही पहिले पब्लिक गेली ती त्यांना जावा जावा जाम टाइम झाला, त्याच्या मुला आमचा प्लॅनिंग बिगाडली. आता चिकन आता तलीच घेतले अर्धी जण. हे बघा चिकन फ्राय करते हे माणूस मागवले. कुरकुर कुरकुर. गाई जो बिदा जेवाला कोंबडा आणले, बनवून आणले यज्ञांच्या घरा बनवलेला, एक नंबर झाले. गाई दादा एक गाणा झालेला, आता दुसरा गाणा टेकले. गाईज आता ही बघा नाईट क्रिकेट खेळायला आले आणि बघा कवरी गर्दी बघा, पब्लिक बघा कवरी.
यार.
ए सुपला शॉट.
हा लगाव ए शाबास.
हो हो.
आवडला आता.
What bowling.
What a bowling, wicket.
तुम्हाला काय वाटलं तुम्ही लहान मुलांना आउट केल्याबद्दल?
खूप आनंद होतोय मला, खूप आनंद होतोय. मार.
ओ.
आवडतो.
तेव्हा बोल इथं ना.
बॅट.
हो हो हो.
बॅट टाकू ना. ए ए तनु,
ए, इथं बॅट कशी? हो,
अरे चिरा चिरा
पहिली गेंद में.
त्याला दे कोणता रे मोबाईल दे. हे शाबास.
अरे जोरान मार ना, घरात कशी दारू चालतंय.
बघ तू कशी उपडे गेली दारूची अशी घाल ना.
बोटक बोटक.
हा, चालू कर.
भाऊ, यो बघा इथे.
मम्मी, पाय दिलं पाहिजे.
ती तिथं तशी.
तुझे बोली.
गाईज, आता क्रिकेट खेळून आली. आता ज्यांना भूक लागली ती जेवतान, ज्यांना भूक नाही लागली ती अंग धावायला चालल्यान. आता आम्ही अंग धावू. रात्रीचे दहा वाजल्यान, दहा वाजल्यान, बारा नाही वाजलं, दहा वाजल्यान.
रात्रीचे वाजले बारा.
आता आम्ही स्विमिंग पूल मध्ये जाऊ, मजा करू. कंटिन्यू ब्लॉग मध्ये राहा ना, एन्जॉयमेंट बघत राहा.
पण यो बटाटा, यो बटाटा इकडे झाल्यानं म्हणलं ना, मना पटला ना.
यो गेरे, यो यो का यो कांदा नाचलेला
नाही ना.
जेला नाचलेली यो.
आम- आमचा आम- आमचा वनसी बरं, आमचा बरं वनसी इकडे काही.
गाईज, यज्ञा, तुला ही परिस्थिती ऐकून कसा वाटते?
हो.
तुला लगीन करायची इच्छा आहे की नाही?
नाही सांग आता तू.
हा, तू करशील का रे लगीन?
ए दुर्गा बाबू,
ये, तू लगीन करशील का नाही? हा, चालेल, चाल, येऊ नाही लगीन करणार.
ही सिच्युए ही सिच्युएशन बघून नवीन माणसाची इच्छा.
बघ, पैसे वाचवलं तुझं गण्या, पैसे वाचवलं.
नको. हो, वाचवलं बाबू, thank you. लगीन ना करायचं अजिबात.
त्यामुळे काय गेलं यो? वा ए अरे
कोणी दिला आणि
यो कसं होतं सातवा महिना किती
याव रे याव रे रे गेला.
नको तो कसा कसा काही ते नाते ना ती
ए देवी ती करूया ना आपली संडासला जवळचा.
म्हणा नाही नाही भाऊ, नाही तर नाचलोच तो भाऊ तुला तो तुम्ही भाऊ तो नाचलो तरी हल्दी बिल दिला निलू त्या डान्स त्याचा.
ए सात समुंदर.
वा या बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. टाळ्या वाजवा ना तुम्ही, टाळ्या वाजवा ना,
नंतर बोला ना.
बरोबर आहे. गुड मॉर्निंग गाईज, तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता आम्ही आलोय फार्म हाऊसला, कालच रात्री आलोय. आणि रात्री भरपूर पाऊस पडले, आम्ही झोपलेलो, मला तर माहीत पण नाही. हे बघा जाम पाणी भरले ना. आता ही सगळी चहा पिवाला, कोणी दात घसले, कोणी झोपले. हे फार्म हाऊस एक नंबर फार्म हाऊस. हे बघा दोन स्विमिंग पूलन, एक बारीक पोरांसाठी आहे ना एक मोठांले ना. आंब इथं आवरं लवल्यान तर एक एक आंब्याचा एक आंबा पकडला तरी बी गोन भरेल, आंब नाही आलं तरी बी. आवरा आंब बघा, ही लाईन इकडे पार गेले रास आंबन, दोनशे आंब तरी असतील. हे बघा नुसतं आंबच, म्हणजे आतमध्ये मध्ये त्यांनी गवार लावली वाटते सगळी. हे बघ सिंचन या केले प्लॅनिंग. हे बघा कवडा आंब, इकडं आवरा आंब, इकडं पार आंबन, जाम आंबन. हे बघा हे फार्म हाऊस, ही एंट्री केली का.
यो पोरी अंग बी लावला नाही ना चहा पिवला. अजीब जानवर नाही, वाड्याच्या माणूस आणले यो.
अरे भूक लागलेली आई.
आवाला माणूस आणले, पाणी भरले ना चिकोल बिकोल करायचा आता. यो पोऱ्या आणले सोबतीला म्हणजे बा भावतावराज.
खाणार माझे.
यो बघ
अगं आपण बनवायचं होतो कशी तिथं.
चहा पाण्याची सोय केली ते यज्ञेश खापाही आणल्यान. यांना तुमच्याकडे काय बोलता नाही सांगा. खापा, टोस, चिलीस, कपचा, गावाचं नाव टाका आणि सांगा आमच्या गावाने या बोलतान.
कपचा, निमचा,
जेवण खापा
आमच्या गावान खापा बोलतान, टोस बोलतान. तुमच्या गावान काय बोलतान रा?
माणसाचा फोन पाल
कपच्या
निमचा, कपचा.
निमच्या हे नवीन नाव भेटला.
पहिले तुमच्याकडे काय बोलतात?
पायगावला निमच्या बोलतान.
गेसरकडे
गेसरकडे टोस. हे बघ यो गावठी दात घासणार माणूस, एकदम आगरी माणूस.
उंबाड्या साईडला
पाणी पारलेला तर सूर्याची वाट बघ तुझी.
हे तो लॅम्प जसा का लॅम्प.
थोडीशी लाईट पेटली आता,
अरे लॅम्प तो जसा.
तसाच वाटते.
गाईज, यावेळी आंघोळ गेली, अशीच चहा पिवायला बसले. बारकी बोला मी केले तेव्हा चहा पिवायला बसले, यावेळीच नाही केली.
काही जात आहे बघा, क्रिकेट खेळायला आल्या सगळी. बाबू यांनी बॉल काय फेकले बघ. हे बघा बारीक पोरा सगळी क्रिकेट खेळताना तुम्हाला दाखवता बघ. हा पियुष जोशी. ओ अरे बाबा बाबो
मधल्या जेला अक्षुपात तोंडावं लागल नानाचे बरोबर मागे असते.
ओ
इथे माती लोला तुझी बॅटिंग झाली ना आता.
हे जग पे
हे आलू टाक रे, आलू टाक. हो हो हो,
ओ याही दी बघा. हे बारीक पोरांसाठी तुम्हाला स्विमिंग पूल सांगलेला. हे बारीक पोरांची मज्जा झाली आहे.
खाली उतार ना.
हे बघा गाईज, हॅलो गाईज, तुम्हाला आता मी welcome मधला जो बंगला आहे ना तो दाखवतो बघा. हे बघा बंगला कसा बनवले बघा तुम्ही, एक नंबर प्लॅनिंग केले. हे बघा थांबा जरा, हे बघा कसा केले. एक याच्यावर त्याला उभा गेले. वरती बी दाखवतो तुम्हाला मी कसा त्या. बघा कसा सीन बघा, एक नंबर सीन. झोपावी पाला एक नंबर. यो इथं ग्राउंड, मी क्रिकेट खेळतो होता याची. आणि झारा बघा, पहिल्यांदा तुम्हाला या साईडची झारा दाखवलीच नाही. ही झारा बघा गौरियन, अख्खी करे झारा नुसती अख्खी आंब्यांची झारा. हे बघा आता हे आलं, हे खूर मुंडी पाय सगळा जेवून आणले ना आता. हे थैला भरून आणले काही बी.
यांना माहित नाही पण
पास्ता तुम्ही काय बनवताय? लाशिंग लाशिंग
पास्ता
हे काय पास्ता का? Special pasta.
पहिले कडे कसा then
त्याच्यात टॅमॅटो, कांदा आणि टॅमॅटो, कांदा आणि या मिरचीची प्युरी करायची मिक्सरमध्ये आणि ती तेलावर शिजून घ्यायची.
पहिले तुम्ही कसा बनवला त्या सांगा, स्टार्ट सांगा कसा का बनवला. हा शिजून घ्यायची.
मग त्याच्यात मॅगी मसाला, बटर, चीज, आपल्याला जे आवडेल ते टाकायचं आपल्या आवडीप्रमाणे.
बटर. हा का? मग ते गॅस चालू नाही केला तरी होतो का?
नाही होते ना.
मग ते गॅस सांगितलं नाही तुम्ही.
नाही योग्य आहे, तिकडे वाया जातो. हे कसं काय, असं काय
तो गॅस इकडे चालू करायचा ना, मॅगी पास्ता इकडे ठेवायचा.
असं आहे का? नाही नाही, इकडे दुसरा आयटम आहे.
ब्रेड
ब्रेड ब्रेड अंडा
हे काय आणले? काहीतरी आणले,
पानं आणल्यात ती.
पानं आणले आणि कणाची
गाईज हे बघा, आता पास्ता खावाला बसल्या ना.
चीज पास्ता.
तो खा पहिले आता हात धुवता,
यो पास्ता आमचा रेडी झाले.
चीज पास्ता
तोंड धुवता, खा पडतन.
बाबूनी जाते क्लास.
हे बघा,
अजून टाकू का?
ही बघ जली कोलबी साप.
बाबू धर.
पप्पा नका म्हणा.
यो खास कोलबी साफ करायला माणूस बोलवले.
ना जमणार.
दे म्हणा.
कशा मागवले?
दे दीदी तुला, चल.
पिंपलाशा.
अरे याच्या नाही अरे माझ्या बाप.
यो यो ना यो यो नुसता खावाला मागवले.
येस बेबी, बस ना गावाची का पास.
यो खावासाठी यो खावाला मागवले.
बाबा
कसा झाले रे पास्ता?
मस्त.
मस्त झाले.
हो ते ना.
बिजा पाहिजे का? जा मान तो पहिले खपो ना बिजा जे
आवरा आऊचा
चावून चावून खा जरा.
चावून का रे, आणि सकाळची तसाच निघाल अख्खा.
सावकाश काय ना.
ह्यो बघा कसा काम, एक नंबर. कसं वाटते?
आवरात पोरे बघा.
हम्म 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 हम्म
हम्म कसं वाटते? हम्म ब्रेड आमलेट बनवणारा खूप इथं शिया. थांबा बघून घ्या कसा बनवायचा. कोणाला येत नसेल तर शिकून घ्या. जरासा तुटला बिटला तरी ऍडजस्ट करून ठेवायचा. बघा त्यांचा कसा भरवते बघ.
माझ्यासाठी पडते लोटी आ.
आहे माझ्या हाताला चव आहे का? मी अगायला तो हात ना जाऊ.
कसं वाटते
त्याला टेस्टी लागल.
बघा. या आगाला नाही हात नाही लावलं नाही याला बरं विचारले.
पाहिजे का?
बघा कशी मजा पोरांची. ए हे बघ, हे पाणी भरते बघ, हे पिऊ बघा. यो हे आराध्याने पिऊ जागा झाली बघा.
काय खिसे आले, सुसू आले.
शिष्य आले.
गाईज आता सिलेंडर बी खपले. आता आता ओरं झाले ना सगळं. नका ना म्हणले बघा, तर चुलीवर बनवी घेतले. आपला आगरी जेवण बनवी घेतले. आता बघा, आता चुलीवर बनवायला आणले. आता गॅसच खपला.
जाम ओर झाला आता.
गेला तो गेला, तो बघ गेला बघ तो बघ.
इकडे बघा ही पपई बघा कसा आणली ही बघा कसा आणली पपई. एक एक पपया बघा कसा मोठा त्याच एक. ही अख्खी लाईन पपईंची आहे.
हा हे भारी आहे. जे लागतो तो लोक दिला काहीतरी
डोक्यावर ठेवू.
पुरा दिशा ते द्या त्याला सगळ्यांना.
उठा उठा, असं ठेवू.
नको काही नको.
उठा उठा, आता दुसरी पोच. उठा उठा उठा, दुसरी पोच.
एअरपोर्ट नाही वागायचा.
गाईज तुम्ही आता बघू शकता शूटिंग चालू आहे, फोटोशूटला आलेत.
ए बसा ना, बसा बसा. ए ये इथं बस. काय कसा पण ठेव. ए कसा पण कसा पण.
असा एक स्पॉट नाही पकडायचा.
गाईज बघा फोटोशूट चालू आहे, फोटोशूट.
कया कया पण कसा पण.
तर बघा यो स्पेशलिस्ट मागवले.
अरे तरास यो तरास.
यो बघा याला बघ, यो बघा फोटोशूट बघा, तो प्लॅनिंग घेत आता. यो फोटो पाणी दिसेल ग कसा उडताना.
ही लपती.
हे बघा हे नुसतं खावा दिले.
ये झिंगा
काय
गावठी झिंगा.
ये नुऱ्या
याच्यानं त्याच्यानं
चालेल जे मारा त्याला मा. वन टू थ्री फोर. त्याच नाही, नाक में पानी जाता है बोलता है ये लोग. आबो आबो फुल मजा, पैसा वसूल सामना. हा चल आबो आबो हा चल कर चल बघू आता. वन टू ओ आजे सगळी उभी राहा तुम्ही. गा ना बोलाय बघ नाही थांबा थांब इथं रे इथं तिथं तोरले तयाशी राहा. थांब जरा थांबा थांबा मी सांगन तवा. हे बघ इकडे इकडे बघा आता गाईच बघा आता आमची कशी उरी मरतो आम्ही.
गारेगार
गारेगार.
बरोबर नाही होला हा.
राईट.
गारेगार. अरे कुठे उरेल वाटलं?
कोटा बिटा काय नाही द्या.
ये बाबूराव का स्टाईल है.
ए, घे, शूटिंग कर, शूटिंग कर.
बाबा बेटा बॉम्ब फुटतो.
अरे जाऊ नको ना बाबा, जाऊ नको, जाऊ नको.
पाण्याची बॉटल.
इथं- इथं बघ,
आपण ताई
ए, गलत आहे हा बघ.
बाई भारी आहे बाई, भारी आहे.
ती पण काढा नाही.
तरी बी काढो एक बार.
काढा काढा काढा. एकमेकांना बघा ना आता.
तुम्हाला काय बघा काय बघा ते करा त्या करा.
झाला. चाप लेकर. हो, हिंदी आलो नाही का? गाईस बघू शकता तुम्ही आता वेगवेगळ्या स्टाईल मध्ये फोटो शूट होत आहे. हो हो, स्टाईल आहे. येतो हे त्याने पारलेलं. धर हे, धर.
असून त्याची आवड सुटली. पाणी पिला?
बढिया म्हणता.
ए, वो. आता खा, मार मार मार.
नवीन वरून बोला ना आता. जोरात बोला ग. So beautiful, so elegant, just looking like a wow, just looking like a wow. Hey!
आता मी घरात चाललेलो हाय.
आता आम्ही निघालो घरी, घरच्या मार्गालाच आहे आता. पक्की मजा केली सगळी मी केली की मजा नाही?
हो.
जाम मजा आली,
जाम मजा केली.
नक्की ना?
जाम मजा आली.
हा,
चला आता घरी जाऊ डायरेक्ट.
थेट.
दमल्या म्हणून कटाला आला पण.
तीन प्लस.
आता गाडीन तिथं होतो तो, मजा होती गाडीन पटाला आला.
मग परत चलता?
बोलू बोलू मग.
नको, आता घरी जाऊ डायरेक्ट.
सगळी लोक बघतात कारण की मजा तरी गेलती ना आम्ही.
चला, आजचा ब्लॉग इथेच एंड.